आजचा विषय हा खरंच फार गंभीर आहे, भयंकर आहे आणि हिंदू धर्माचं रक्षण करणारे, गौमातेचं रक्षण करणारे या तरुणांचे जर असे हाल होत असतील, त्यांना जर जीवे मारण्याचे प्रयत्न करत असतील, तर मात्र आता फार वाईट परिस्थिती हिंदू धर्माचं काम करणाऱ्या तरुणांवर आली असं म्हणायला हरकत नाहीये. भयंकर परिस्थिती आहे. त्या मुलाचे काही फोटो माझ्याकडे आले, हे नाही दिसत आहे का? एकच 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 प्रकरण घेऊन बसताय. जयस्तु हिंदू राष्ट्र. आणि माझी विनंती आहे, आज हा व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रभर पोहोचला पाहिजे. महाराष्ट्रभर या व्हिडिओची दखल घेण्यात आली पाहिजे, कारण आता जर शांत बसलो ना तर आपल्या लेकरांना असंच मारण्यात येईल. जे धर्माचं काम करायला आत्ता कुठंतरी सरसवायला लागलेत, घरातनं आई वडील आत्ता कुठंतरी मुलांना सपोर्ट करायला लागले, मला वाटतं उद्यापासून परत आई वडील बंद करतील, मुलांना बाहेर धर्माच्या कामासाठी पाठवणार नाहीत. भयंकर परिस्थिती ना बरं का या लांड्यांनी करून ठेवलेली आपली. हे भिकार चोट, हे बाहेरच्या देशात आलेले, हे दलिंदर, हे आमचे नाहीत, हे उपरे आहेत. हो बोलते मी यांना उपरे, हे माझ्या देशातले नाही. तैमूर कुठून आला होता? तैमूर लाज नाही का त्या करीनाला पोराचं नाव ठेवती तैमूर, भिकार चोट साली. आ पोराचं नाव तैमूर ठेवायचं तिला. कोण का हा तैमूर माझ्या देशावर आक्रमण करणारा, माझ्या देशाला कितीतरी वर्ष गुलामीत मध्ये ठेवणारा हा तैमूर कुठून आला होता हा तैमूर? हे जे मुघल आहेत ना, हे बाहेरचेच होते. अरे यांच्या डोक्यात मध्ये ना सडके किडे भरलेले आहेत, हे कधीच ना कधीच चांगले वागणार नाहीत, कारण यांना संस्कारच ते भेटले असतात. हा, यांना मजिदीमध्ये ना तेच संस्कार दिले जातात. काय केलंय त्या गेवराईमध्ये काय झालंय काल? आपल्या एका हिंदू भावाला त्याने गौरक्षणासाठी सरसावलेला आहे पुढं, कित्येक वर्षापासून तो काम करतोय आणि काल त्याने एक गाडी पकडली, पोलीस स्टेशनला ती गाडी त्याने नेऊन दिली. पोलीस स्टेशनला त्या लोकांवर गुन्हे सुद्धा दाखल झालेत आणि तो पोलीस स्टेशनच्या फक्त गेटच्या बाहेर येतो, म्हणजे पोलीस स्टेशनच्या आवारातच होता. तिथेच त्याला काही 15-20 लोक त्याला ते त्यांचं टोळकं तिथं थांबलेलंच होतं, त्याची वाट बघत त्याला उचलून नेलं आणि तिथेच पोलीस स्टेशनच्या आवारातच त्याला मारलं आणि पोलीस स्टेशनचा PI Bangar मस्त बघत राहिला. PI बांगरला भेटले असतील बंडल. PI बांगरने जी कारवाई करायला पाहिजेत ना ती केली नाही. हो, चकलंबा येथे मारहाण केली त्याला, अगदी बरोबर.
का बरं PI बांगरनी त्या लोकांवर कडक कारवाई केली नाही? का बरं त्याच्यामध्ये जे गरिबांचे पोरं आहेत का ते मारहाणीमध्ये सुद्धा त्या गरिबांच्या पोरांना आहे ना तिथं मेन गुन्हेगार करण्यात आलं आणि जे खरे आहेत का मास्टर माइंड मारणारे त्यांना बाजूला ठेवण्यात आलं, ते सुरक्षित आहेत. बांगरनं त्याची पूर्णपणे काळजी घेतलेली आहे बरं का. हा प्रवीण बांगर साहेब, काय कमी पडलं तर पुन्हा सांगा, आम्ही वर्गणी करून तुम्हाला देऊ. कारण भिकार चोट लोक आहात तुम्ही. तुमच्यासारख्या PI मुळे ना अखंड महाराष्ट्रातले सगळे पोलीस आहेत ना बदनाम होत आहेत. जे चांगलं काम करतायत ना हे राजकारणी भडवे साले त्यांना सपोर्ट करतायत. हे दलिंदर, हे विरोधी पक्षाचे, हे जे ना जे नालायक, आता या बांगरला ना उचलून घेतील डोक्यावर बरं का. बांगर तुला पार पद्मश्री पण देतील, त्यांच्या जर असलं ना अवकाशीमध्ये तर ते देऊन टाकतील तुला एखादा पुरस्कार. कारण तू जशी कारवाई करायची तशी केली नाही ना, त्यामुळे तुझं लय मोठं स्वागत करतील. अरे अरे लाज वाटायला पाहिजे, तू सुद्धा हिंदूच आहे ना रे, तू सुद्धा हिंदूच आहे ना, का नाही कारवाई केली तू? का त्या लोकांवर कारवाई केली नाही? तो मुलगा ICU मध्ये आहे कालपासून, गरीब घरातलं लेकरू आहे पण धर्मासाठी तडफडतय, काम करतय. आज आपलं कर्तव्य आहे प्रत्येक हिंदूचं त्याच्यासाठी उभं राहायचंय आपल्याला, नाहीतर हे लांडे आहेत ना आपल्या मानगुटावर बसायला कमी करणार नाहीत. आज एक लेकरू मारलं आपलं त्यांनी, तडफडतय तडफडतय ICU मध्ये. उद्यापासून रांग लागेल, लक्षात ठेवा. जरा यांचे तोंड वेळेवर ठेचले नाहीत ना रांग लागेल. गाईला राज्यमातेचा दर्जा दिलाय, त्या राज्यमातेच्या संरक्षणाची जबाबदारी अशा तरुणांनी त्यांच्या खांद्यावर घेतलेली आहे. आणि या तरुणांचं संरक्षण करणं, त्यांना सपोर्ट करणं प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं काम आहे हिंदू म्हणून. किती दिवस झोपणार आपण? जागे झालेलो आहोत, लक्षात ठेवा. आज ते गाव कडकडीत बंद होतं, त्या गावाचा कौतुकच केलं पाहिजे. ते गाव कडकडीत बंद होतं आज त्या पोराला मारलं म्हणून. त्या गावातल्या नागरिकांचं स्वागतच केलं पाहिजे. हा, त्या गावच्या नागरिकांचं स्वागतच केलं पाहिजे. आज त्या लेकराच्या उपचारासाठी वर्गणी जमा करतायत. हा व्हिडिओ निलेश राणे साहेबांपर्यंत गेला पाहिजे. तसं मी बापूंच्या माध्यमातून पोचवलेलंच आहे. आमचे जे बापू आहेत संग्राम बापू, त्यांना मी फोन केला होता मगाशी. बापूंनी सांगितलं ताई मी पोचवतोय साहेबांपर्यंत, तशी काय गरज पडणार नाही, परंतु लागलीच आर्थिक म्हणते बरं का मी, आर्थिक मदत. बाकी आपल्याला एकत्र यायचं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन झालंच पाहिजे. इतकं सोपं आहे का रे? आणि एकही राजकारणी शब्द काढत नाही. कुठे गेली मडक्या तोंडाची सुष्मी? ए दिसत नाही का ग तुला आता? हे पण बीडमध्येच झालेलं प्रकरण आहे. ए फाटक्या तोंडाचे दिसत नाही? अ दस साहेब कुठे गेला तो तुम्ही?
हे बीडमधलंच प्रकरण आहे. अ बजरंग बाप्पा सोनवणे झोपलेत की काय हो संसद भवनमध्ये दिल्लीला जाऊन? दिसलं नाही हे प्रकरण? एक ब्र शब्द नाही, एक ब्र शब्द नाही त्याच्यावर कुणाचाच. श्रीरसागर कुठे आहात? बीडचा बिहार झाला म्हणणारे, आता हे प्रकरण तुम्हाला दिसत नाही का? आता का तुमच्या तोंडात निघत नाहीये की हे आतंकवादी घुसलेत? 50 ते 60 मुलं उचलून नेतात आणि त्यातले 2 ते 3 जण त्याला बेदम मारहाण करतायत आणि बाकीचे हसतायत त्याच्यावर. काय चाललंय, काय चाललंय? आता दिसत नाही राजकारण्यांना, विरोधी पक्षातल्या लोकांना दिसत नाही का आता? हे काय आहे? का बरं एकाने सुद्धा त्याच्यावर चकार शब्द काढला नाही? का चकार शब्द काढला नाही? हा, कुठं गेल्या दमयंतीबाई? दमल्या का बोलून बोलून? हा, दमयंतीबाई दमल्यात का बोलून बोलून राजकारण्यांवर? दमयंतीबाई जरा असे पण घ्या, असे पण लेकरं घ्या हो. हे जे आमचे गौरक्षक आहेत ना, दररोज यांच्यावर हल्ले होत आहेत, या गौरक्षकांवर दररोज हल्ले होत आहेत. घाबरतायत का हे आतंकवादी? घाबरतायत का हे परकीय? हे परकीयच आहे, यांना परकीयच म्हणणार मी. हे माझ्या देशातले नाहीये, कळलं ना? माझा देश फक्त हिंदूंचा आहे. बाहेरून आले आमच्या बोकांडी बसले साल्या हो, आमच्या जमिनीवर कब्जा केलाय. आणि म्हणे आमच्या पूर्वजांनी तुम्हाला कसायला दिल्या. हे कोण रे तुम्ही? हा, जमिनी आमच्या, देश आमचा, माणसं आमची, आणि तुमचा माज दाखवता होय रे इथं? हा भिकाऱ्यांनो, भिकारी तुम्ही मरा ना तिकडं पाकिस्तानमध्ये जा ना. अरे जोपर्यंत तुमची सुन्नत करत नाही ना तोपर्यंत तुम्ही हिंदूच असता. सुन्नत करावी लागते तुम्हाला, त्यावेळेला तुम्ही मुसलमान होताय. जर का हिंदू मुलांवर असे दिवसा ढवळ्या जर हल्ले होत असतील तर आता आम्ही सहन करणार नाही, लक्षात ठेवा. आज ते लेकरू तळमळतय तळमळतय, किती मारलंय त्याला, हा किती मारलंय त्याला. अरे भीती आहे का? भीती आहे का रे तुम्हाला? भीती नावाचा शब्द नाहीये. कुणामुळं यांची मस्ती वाढलीये? कुणामुळं यांना एवढी ताकद मिळतेय? का दिसलं नाही या पोराला मारलंय कालपासनं, ते ICU मध्ये आहे का? एका सुद्धा नेत्याने एक चकार शब्द त्याच्यावर काढला नाही का? राजकारण जर इथं असतं ना, कळलं का? आणि मारणारे जर धनंजय मुंडेचे असते ना, मग मात्र सगळे जमा झाले असते. हा, मग तुम्ही राजकारण्याचे, मी पहिलंही सांगितलं ना, पहिलंही बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की हे वाट बघत असतात की राजकारणी ना, मारलेला व्यक्ती ना राजकारणाच्या निगडीत आहे का, ज्या लोकांनी त्या व्यक्तीला मारलं ते मारणारे राजकारण म्हणजे यांच्या विरोधकांच्या निगडीत जर असतील तर हे प्रकरण उचलून घेतील, जर मारणारे यांच्या बाजूचे असतील तर हे त्याच्याकडे बघणारच नाहीत. हा काहीच घेणं नाही त्यांना. अरे कुठं राजकारण करावं, कुठं करावं राजकारण हे तरी कळतंय का? कळतंय का तुम्हाला? आता का बरं बारामतीच्या काकाला दिसत नाहीये हे प्रकरण? बारामतीच्या काकाला दिसत नाही का प्रकरण हे? का बरं बारामतीच्या काकाने पण याच्यावर एक चकार शब्द काढला नाही? मीडिया विकल्या गेली मीडिया. अरे इतके बिनलाजे नका हो रे, एक चकार लाईन नाहीये त्या लेकराची, एक लाईन नाही त्या मुलाची, एक लाईन. इतके नीच प्रवृत्तीचे लोक झालात तुम्ही. त्याच ठिकाणी झालेली आहे ना घटना. आता बीडचा बिहार झाला नाही का? माझी विनंती आहे सर्वांना, जे जे हिंदू आहेत मला माहिती आहे, माझ्या चॅनलवर येणारे हे कट्टर हिंदूच आहेत. माझी विनंती आहे तुम्हाला, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? संत महात्म्यांची भूमी आहे, मी वारंवार सांगते. अरे आता कुठंतरी मुलं वारंवार सांगते, अरे आता कुठंतरी मुलं सरसवायला लागली आहेत, पुढे यायला लागली आहेत, झगडायला लागली आहेत धर्मासाठी. आता कुठंतरी शिवछत्रपतींचे विचार खऱ्या अर्थाने या तरुणांपर्यंत पोहोचायला लागलेत. आणि तुम्ही काय करताय? काय करताय तुम्ही? राजकारण करता इथे, राजकारण करता इथे. अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला, लाजा वाटायला पाहिजे. एक सुद्धा राजकारणी त्याच्यावर चकार शब्द एकही काढलेला नाहीये. हा झोपले का दमानियाबाई, सुषमाबाई, तो भोंगा सकाळचा 9 वाजेचा, हा पनवती राऊत दिसत नाही का आता? तो आव्हाड, आव्हाडला वेळच नसल त्याला, तिथं त्याच्या मुंबऱ्यात मध्ये आतंकवादी सांभाळायचे असतात ना. आज आव्हाडलाय ना सुतक पडला असन, कारण आव्हाडचा पण एक जण मारलाय, कोण बाबा आहे तो एन्काउंटर मध्ये. हा खबर आली की आव्हाड, मी त्याला बरेच दिवस पाळून ठेवला होता मुंबऱ्यात मध्ये. आव्हाडला हे नाही दिसणार आता. आ त्याच्या डोळ्यात का काय मुतखडा झाला का आव्हाडच्या? आणि सगळ्याच राजकारण्यांच्या डोळ्यात मुतखडा झाला का तुमच्या डोळ्यात मध्ये? तुम्हाला हे गेवराईचं प्रकरण दिसलं नाही का? हा त्या लेकराला बेदम मारहाण केली, लाजा वाटायला पाहिजे. तो बांगर भिकार चोट, तुला जी वर्दी दिली ना, आम्ही टॅक्स भरतोय त्यातनं तुझी वर्दी आहे, आणि त्या वर्दीच्या आत तू माणूस एवढं लक्षात ठेव, राक्षस नाहीये. अरे तुम्हीच लोक जर असे वागायला लागले तर सर्वसामान्यांनी जायचं कुणाकडं?
का बरं बांगरला दिसलं नाही का? बांगरला दिसलं नाही सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्याला उचलून नेलंय ते, म्हणजे ठरलेला होता का प्लॅन, याला उचलून न्या आणि मारा? कारण हा ठरलेलाच असेल आणि बांगरला याचा मोबदला भेटलेला असणार आहे. का बरं बांगरने आतापर्यंत जे मेन आरोपी आहेत त्यांना आतमध्ये टाकलं नाही? माझा सवाल आहे, बांगरला का टाकलं नाही? माझी विनंती आहे गृहमंत्री साहेबांना, या प्रकरणामध्ये तुम्ही लक्ष घालावं आणि त्या प्रकरणामध्ये जो बांगर आहे ना, पहिलं तर त्याला सस्पेंड करा. जो निष्काळजीपणा केलाय बांगरनी जाणून बुजून, का बरं? गरीबाचा लेकरू आहे म्हणून, इथे राजकारण घडणार नाही म्हणून. हिंदुत्वाचं काम करणारे लोक म्हणजे अशीच आहेत का? त्यांचा कुणी वारी नाही का? इतक्या दिवस वाटत असेल तुम्हाला, पण आता नाही हा आम्ही सहन करणार. आता हिंदुत्वाची वज्रमुठ केलेली आहे आणि आता जशास तसं उत्तर देऊ, लक्षात ठेवा. आता सुट्टी नाही कुणालाच, जशास तसंच उत्तर मिळणार तुम्हाला. काय समजलंय तुम्ही? लाजा वाटायला पाहिजेत रे, हा लाजा वाटायला पाहिजेत. झोपलेत का? इतके काय नीच प्रवृत्तीचे झालेत रे. एक लाईन नाही कुठं, लाईन, एक लाईन नाहीये न्यूज चॅनलला. अरे इतके काय विकल्या गेलेत न्यूज चॅनलवाले सुद्धा. ते लेकरू नाहीये, धर्मासाठी लढत होतं म्हणून त्याला महत्व नाहीये का? अरे शिवछत्रपतींच्या विचारावर चालणारे लेकरू आहे ते. कुठंतरी आत्ता मुलं बाहेर यायला लागलीत, या मुलांना जोपासायचं आणि जगवायचं काम आपलं आहे, प्रत्येक हिंदूचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आज त्या गावाला सल्यूट आहे माझा की त्या गावाने कडकडीत बंद ठेवला. जोपर्यंत आमचं लेकरू घरी येणार नाही तोपर्यंत आम्ही गावात कुणालाच येऊ देणार नाही, हा त्यांनी निश्चय केलेला आहे. पण मला राजकारण्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, का तुम्ही लोकांनी का याच्यावर काहीच बोलला नाहीत? एक शब्द तुम्ही लोकांनी काढला नाही का? कारण काय? हिंदू धर्माचं काम हे तुम्हाला असंच वाटतंय का? हिंदू धर्माचं काम म्हणजे काय? तुम्ही लोकांनी काय सिद्ध केलं यातनं मला सांगा. हा, काय सिद्ध केलं यातनं? प्रत्येक ठिकाणी फक्त राजकारण करायचं असतं का रे तुम्हाला? प्रत्येक ठिकाणी? हा, आत्ता नाही तुम्हाला सुट्टी, लक्षात ठेवा. याचा निषेध पूर्ण महाराष्ट्रभर होणार, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचा निषेध करू आम्ही आता. आणि सुरुवात ना गेवराईमधनं करणार, लक्षात ठेवा. त्याला मा ए लांड्यांनो, ए तुमच्या तर ना जिथनं आले ना चला सुटा तिथं, तो तुमचा गांधी गेलाय, कळलं ना? फाळणी केली ना त्यांनी, तुम्हाला दिलंय ना तिकडं, जा की तिकडं, कशाला झक मारायला. गौमाता ही राज्यमाता आहे, लक्षात ठेवा.
आणि राज्यमातेवर जर आता तुम्हाला सुट्टीच नाही रे, कडक कायदे झाले पाहिजेत. फडणवीस साहेब, शिंदे साहेबांच्या काळात जर हा एक निर्णय चांगला घेण्यात आला होता, गौमातेला राज्यमातेचा दर्जा देण्यात आला होता, त्याच पद्धतीमध्ये जे गौमातेला संपवायचा प्रयत्न करतील, गौमातेला मारण्याचा प्रयत्न करतील, त्या लोकांना सुद्धा कडक त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यांना नॉन बेलेबल सेक्शन त्यांच्यावर लागू करा. हा, संविधानामध्ये या गोष्टी लागू करा तुम्ही. हा, लागू करा, GR काढा. जर गाईचं कुणी ना त्याला सुट्टीच नाही. बघा काय सांगताय ते रवी दादा, आज काही राजकारणी गाव बंद करू देत नव्हते, गाव कार्याला दबाव आणत होते. बघा, गावातली लोक जे गाव बंद करत होते ना त्याला दबाव आणत होते. हे कोण? विरोधी. बरं का, विरोधी हेच करणार. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा गट हेच करणार. हा, ते वाट बघून असत. बघितलंय ना ते उबाठाच्या एका खासदाराने काय केलंय, भिकार चोटाने, दलिंद्रियाने, हा वक्फ बोर्डाला काय केलं त्याने, त्याच्यामुळं म्हणतात ते वक्फ बोर्डाचं बिल काय पास झालं म्हणतात, त्याला कारणीभूत हा आहे. अरे किती नालायकपणा करताय रे, हा किती आहे त्या तृप्ती ना, तिचं नावच घेऊ नका कोणी. हा, जाणी गाय आहे ती, जाणी गाय माहिती ना तुम्हाला, तशी ती जाणी हिंडत असती आणि ती हिंदू धर्मात शोधत असती. कुठं हिंदू धर्माचं काय सापडेल म्हणजे तिथं भुकायला तिला. हा, लाजा वाटू द्या रे जरा, काय करतोय आपण ते. इतकं राजकारण कुठं करावं, कुठं करावं राजकारण. आता सुट्टी नाही. मला त्या मुलाच्या आहे ना फार जवळच्या नातेवाईकांचा फोन आलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की ताई भयंकर परिस्थिती आहे, माहिती नाही काय होईल ते, जगेल की नाही याची पण शाश्वती नाहीये, इतकी भयंकर परिस्थिती आहे त्याची. सुट्टी कुणालाच नाही, लक्षात ठेवा. सुरुवात तुम्ही केली ना त्याला पूर्णविराम आम्ही देऊ. आता हिंदू काय आहे ना आता तुम्हाला दाखवू. परंतु फडणवीस साहेब या प्रकरणाकडे लक्ष द्या, या प्रकरणाकडे तुम्ही जातीने लक्ष द्या आणि सर्वात पहिलं प्रवीण बांगरचं निलंबन करा. परत कुठल्याही पोलिसाने अशी हिंमत करायला नको. प्रवीण बांगरचं पहिलं निलंबन झालं पाहिजे. कुठल्या गोष्टीचा माज आला याला, कशाचा माज आला याला, का त्याने योग्य ती कारवाई केली नाही? गरीबाचं लेकरू आहे म्हणून.
जरी ते लेकरू पैशाने गरीब असेल ना तरी त्याचं धर्मकार्य मात्र लहान नाहीये. आमची कुणाचीच अवकात नाहीये. तो जे कार्य करतो ना ते कार्य करण्याची कुणाचीच हिंमत नाहीये. त्यामुळे त्याला गरीब समजू नका रे. पैशाने गरीब आहे म्हणून त्या बांगरने आज त्या लेकराचा म्हणजे एवढी हेळसांड केली कालपासून त्याची. गरीबाचं लेकरू आहे म्हणून त्याच्याकडे लक्ष नाही. अरे एका मीडियावाल्याने एक चकार शब्द काढला नाही, एक लाईन सुद्धा त्याच्याबद्दल टाकली नाही. लाजा वाटायला पाहिजे. अरे मीडिया तर विकलेलीच आहे दलिंदर साली. लोकशाहीचा चौथा स्तंभ अरे कधीच कोसळवलाय तुम्ही, कधीच कोसळवलाय लोकशाहीचा चौथा स्तंभ. का बरं? हा त्या बबण्याकडे गेला नाही का विषय? बबन्या बबन्या असं आज झालेलं बबन्या, बबन्यावरच नाही पाहते आज. हा जात का काय सकाळपर्यंत नाटक तोंड्या बबन्या, बबन्यापर्यंत गेला नाही हा विषय नाही का? कोणी पाहिजे होतं. हा कुणी जर दुसरं असतं ना बबन्याच्या कार्याला सपोर्ट करणार आणि त्याला जर मारा बबन्या उड्याच मारल्या असत्या मग बबन्यानं. मग म्हणलं असं, ए फडणवीस येतोच मी त्या बंगल्यावर, अय फडणवीस असं केलं असतं बबन्याने, उड्याच मारल्या असत्या बबन्याने. मग हा बबन्याला राजकारण सांगा, बबन्या तर असा राजकारणात लथपथ व्हायल बबन्या. हा बबन्याच्या कानावर गेली नाही काही गोष्ट, एक चकार शब्द नाही बबन्याचा याच्यावर. हा का मुद्दा म्हणून आज ते असं झालं म्हणून घेतलं मुंडकं पार सगळं उटळून मुटळून करून. नालायक साले. आणि तुम्ही ए तैमूरच्या अवलादी, ए औरंगजेबच्या अवलादी साल्या हो, तुम्हाला आहे ना तुमच्या नाही तुम्हाला डबल सुन्नती करून पाठवलं ना तुम्हाला कळेल आता काय ते. त्याला मारलं ना त्याचं, त्याला मारलं ना त्याचं तुम्हाला काय चुकवावं लागेल आता तुम्हाला कळेल हिंदू काय आहे ते. साल्यांनो तुमची अवकात आहे काय ए भंगरे हो, लेकराला एकट्याला गाठून मारलं होय रे. हा आणि पोलीस स्टेशन पडणं पुढून त्याला नेतायत. बांगरला काहीच खबर नाही. वा बांगर, तुला जे दिले असते ना त्यांनी आयुष्यभर नाही पुरणार रे, आयुष्यभर नाही पुरणार तुला ते. पण तू जे केलंय ना यात तुझी जाणार वर्दी, एवढं लक्षात ठेव. त्याची आम्ही पूर्णपणे हे करू बरं का, अगदी काळजी घेऊ. तुझी वर्दी कशी घालवायची त्याची अगदी मस्त काळजी घेऊ आम्ही. हा किती नीचपणाचा कळस गाठलाय बघा. गावातले पोलीस ज्यांनी मारलं त्याच्या घरी जाऊन बसतायत आणि ज्या वेळेला या मुलाचे ज्याला मारलंय त्याचे मित्र फोन करतायत तर त्यांना काय म्हणतायत की दरोडा पडला तिथं जाऊन, तिथं गेलेलो आहे आम्ही आणि मी गेले कोणा. हे सगळ्या पोलिसांची लिस्ट द्या मला, या सगळ्या पोलिसांची लिस्ट द्या. ह्यांच्या आईला यांच्या आता सुट्टी कुणालाच नाही. काय समजताय रे तुम्ही, काय समजताय तुम्ही? तुम्हाला धाक भीती आहे की नाही? का ते गरीबाचं लेकरू आहे म्हणजे त्याच्याकडे कुणीच लक्ष देणार नाही असं तुम्हाला वाटलंय? हे लक्षात ठेवा, फडणवीसांचं सरकार आहे. शिंदे साहेबांच्या आणि फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये हे असली गल्लत गफलत अजिबात डोक्यामध्ये आणू नका. अशी गफलत होणार नाही. हा, हिंदू धर्माचं काम करणारं लेकरू आहे ते. हा, त्याला योग्य तो न्याय मिळालाच पाहिजे. फडणवीस साहेब, विनंती आहे तुम्हाला, त्या लेकराला योग्य तो न्याय मिळालाच पाहिजे. पहिला लढा आहे ना आता गेवराईतनं उभारणार, एवढं लक्षात ठेवा. आणि सगळ्या हिंदू बांधवांनी तिथं यायचं आहे, आपल्याला तिथे मोर्चा उभारायचा आहे. तो प्रवीण बांगर सस्पेंड झाला पाहिजे. ती जी कोण आहेत ना औरंगजेबाच्या अवलादी, त्यांना जोपर्यंत आतमध्ये टाकत नाही ना, हा या जरानंग्याच्या सगळे सोयरे, तोपर्यंत शांत नाही बसायचं, लक्षात घ्या. सुट्टी नाही तुम्हाला कोणालाच. तुम्हाला फार सोपं वाटलं का हे प्रकरण? सुट्टी नाहीये. माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, माझ्याकडे जर त्या लेकराचं बघूयात, जर राणे साहेबांनी, तसं राणे साहेब गरज पडू देणार नाही, मी पुन्हा एकदा सांगते की त्याचं मला तेवढी गॅरंटी आहे, राणे साहेब सुद्धा, शिंदे साहेब सुद्धा आणि फडणवीस साहेब सुद्धा त्याचा दवाखान्याचा खर्च नक्कीच घेतील. परंतु काय जर गरज वाटली आणि मला जर त्या दादांनी त्यांचा काय त्या मुलाचं दिलंय मदतीसाठी काय, तर त्याला नक्कीच भरभरून सगळ्यांनी मदत करा. तशी गरज पडणार नाही, पुन्हा एकदा सांगते, पण जर पडलीच तर सगळ्यांना विनंती आहे आपल्याला त्या लेकराला मदत करायची आहे, पण यांना सोडायचं नाही, यांना सुट्टी नाही. तुम्ही माझ्या धर्मावर आघात केलाय, आता तुम्हाला सुट्टी नाही. गौरक्षकावर हल्ला म्हणजे धर्मावर हल्ला आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि आमच्या धर्मावर हल्ला करणाऱ्यांचे काय हाल करतो ना आम्ही, हा छत्रपतींची शिकवण आता या तरुणांनी डोक्यात मध्ये घेतलेली आहे, एवढं लक्षात ठेवा.
सुट्टी नाही तुम्हाला कुणालाच. चला, हरकत नाहीये. जरी नाही ना मीडियाने दखल घेतली तरी मीडिया आहेच आहे. मी सुशील दादांना सुद्धा हा विषय सांगते, त्यांच्याही कानावर घालते, त्यांनाही सांगते, जेवढे आहेत युट्यूबर्स आपले तेवढ्या सगळ्यांना सांगा हे प्रकरण उचलायला. गरज नाही आम्हाला कुठल्या मीडियाची, आमची हीच मीडिया आहे. हा, तुमच्या चॅनलला सुद्धा तेवढे ना व्ह्यूज नसतील तेवढे आम्हाला असतात, कारण आम्ही खरं बोलतोय, आम्ही खरं बोलतोय ना, म्हणून आमचं बोलणं सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या जातं अगदी काही मिनिटांमध्येच. हरकत नाहीये. सॅटेलाइट मीडियाला म्हणावं तुम्ही ना, हा सेटलमेंट करत राहा तुम्ही, आम्ही आमचं काम करू प्रामाणिकपणे नक्कीच. चला, हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. आणि पुन्हा एकदा सांगते, हिंदू म्हणून एकत्र आलो, हिंदू म्हणून आपल्याला एकत्र राहायचंय. बघा, सुरुवात केलेली आहे या माजुरड्या लोकांनी, सुरुवात केलेली आहे. सरकार आपलं आहे तरी सुद्धा जर यांची एवढी हिंमत होते, लक्षात घ्या, जर आपण यांना निवडून दिलं असतं तर काय केलं असतं रे? दिवसा ढवळ्या आपल्या लेकरांना उचलून नेलं असतं, दिवसा ढवळ्या आपल्या घरामध्ये घुसले असते, आपल्या आया बहिणींची आबरू लुटली असती. लक्षात घ्या, महायुतीला मतदान म्हणजे धर्माला मतदान केलं, आणि जिथे धर्म असतो ना तिथे न्याय नक्कीच होतो, एवढं लक्षात ठेवा. फार भयंकर परिस्थिती या लोकांनी आपली करून ठेवली असती, फार भयंकर परिस्थिती. हरकत नाहीये, हिंदू म्हणून एकत्र आलो, हिंदू म्हणून आपल्याला एकत्र राहायचं आहे आणि एकत्र यायचं आहे. ज्या ज्या वेळेला असे आघात आपल्या हिंदू बांधवांवर होतील त्या त्या वेळेला आपल्याला एकत्र यायचं आहे आणि दाखवून द्यायचं आहे हिंदू काय आहे आणि हिंदू काय करू शकतो. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, हे मात्र खरं. एकत्र राहायचंय रे बाबांनो आपल्याला, एक आहे तोपर्यंत आपण सेफ आहे, लक्षात ठेवा. विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि नवीन आलेले असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, प्रत्येक हिंदू बांधवांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. जास्तीत जास्त शेअर करा, विनंती आहे सगळ्यांना. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.